नमस्कार, मी माया तळणकर, नांदेड. gajhal प्राविण्य परिवाराच्या आजच्या उपक्रमामध्ये मी माझी एक स्वरचित गझल सादर करणार आहे. तत्पूर्वी gajhal प्राविण्य परिवाराचे gajhalguru आदरणीय श्री pravinpujari सर, कुशल तंत्रज्ञ आणि गझलकार PK उर्फ प्रणव बनसोडे सर आणि माझ्या इतर सर्व गझलकार बंधू भगिनींना सस्नेह नमस्कार करून मी माझी एक स्वरचित गझल सादर करते. गझलेचे वृत्त आहे अनल ज्वाला आणि गझलेचे शीर्षक आहे आई माझी. ऐका तर. स्मरणामध्ये सदा राहते आई माझी, स्मरणामध्ये सदा राहते आई माझी, स्वप्नामध्ये रोज भेटते आई माझी, स्वप्नामध्ये रोज भेटते आई माझी. माया ममता अखंड हृदयी भरली आहे, माया ममता अखंड हृदयी भरली आहे, प्राणापेक्षा जीव लावते आई माझी, प्राणापेक्षा जीव लावते आई माझी. सहनशीलता अंगी इतकी सोसत असते, सहनशीलता अंगी इतकी सोसत असते, रात्रंदिन ती राब राबते आई माझी, रात्रंदिन ती राब राबते आई माझी. स्वार्थी लोभी मुळीच नसते सोज्वळ माई, स्वार्थी लोभी मुळीच नसते सोज्वळ माई, विश्वामध्ये नित्य गाजते आई माझी, विश्वामध्ये नित्य गाजते आई माझी. संस्काराचे मोती सदैव पेरत असते, संस्काराचे मोती सदैव पेरत असते, सर्वांची ती भले चिंतते आई माझी, सर्वांची ती भले चिंतते आई माझी. जगात नाही प्रेमळ दुसरे तुझसम कोणी, जगात नाही प्रेमळ दुसरे तुझसम कोणी, प्रत्येकाचे हृदय जिंकते आई माझी, प्रत्येकाचे हृदय जिंकते आई माझी. औदार्याचा सागर आहे माय माऊली, औदार्याचा सागर आहे माय माऊली, माया नमते तुझी पाऊले आई माझी, माया नमते तुझी पाऊले आई माझी. स्मरणामध्ये सदा राहते आई माझी, स्मरणामध्ये सदा राहते आई माझी, स्वप्नामध्ये रोज भेटते आई माझी, स्वप्नामध्ये रोज भेटते आई माझी, आई माझी. धन्यवाद pravinyaparivar.